फुलाचीवाडी संघाकडून बल्लेबाजी सुंदर होते. तसेच चांगली रेरे बॉईज हे आपण संघ चांगला आहे, कारण त्यांनी पण बरेचसे सामने खेळलेले आहेत आणि मैदान आज पहिलेच थोडीशी मैदान नसल्या कारणाने, कारण बरीचशी कामं आपली अजूनही शेतीची चालू आहेत, त्या कारणास्तव थोडासा वेळ भेटत नाही प्रॅक्टिससाठी. आणि नक्कीच थोडंफार का दुसऱ्या मॅचमध्ये नक्कीच त्याचं काहीतरी अजूनही चांगल्या पद्धतीने बघायला भेटेल आपल्याला. गोलंदाजी पहिली हाताळतोय ते गोलंदाजी सोमनाथ वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी पहिलं षटक हाताळतोय पॉवर प्लेचं पंचांच्या डाव्या बाजूनी. फुलटा चेंडू नक्कीच पहिलाच फटका बघायला भेटला आहे विजयच्या बॅटमधून. क्लासिक खेळाडू आहे, कारण फुलाचेवाडीकडून खेळणारा ही दोन्ही पण खेळाडू खूप सुंदर खेळतात. सहा धाव्यांनी आपल्या संघाचं खातं उघडलंय. पुन्हा पुन्हा तो शॉट नक्की तिथे गॅप असल्या कारणाने चेंडू नक्कीच चान्स होता, तसं जमलं नाही आणि चार धावा नक्कीच एक नक्कीच थोडासा नक्कीच प्रयत्न केला असता तर ते यशस्वी ठरले असते, पण तसं जमलं नाही. विजयच्या बॅट्समधून हा निघालेला दुसरा पहिला चौकार आहे आणि पहिला षटकार बघायला भेटला. मगा दहा धावा फलका लागल्या गेल्या आतापर्यंत. पुन्हा पुन्हा तसाच आहे, कारण पॉवर प्लेचं षटक म्हणजे हाणामारीचे षटक आहे हे. चौदा धावा आतापर्यंत फलकावर लागल्या गेलेल्या आहेत. विजयने मला असं वाटतं नक्कीच ज्या मागच्या वर्षी आदिवासी प्रीमियर लीगमध्ये जे जो फटकेबाजी केली होती, सुंदर फटकेबाजी केली होती, वैतरणा इथे खेळल्या गेल्या होत्या, कारण त्यांचं जी फटके मारण्याची जी पद्धत आहे ती क्लासिक पद्धतीची आहे. येऊया पुन्हा मैदानामध्ये. पुन्हा शॉर्ट पिच ऑफ साईडला कटवले चेंडू, नक्की तिथं कोणीच नाही, चेंडू सीमा पार जातोय, नक्की बॉलरला पण समजत नाही नक्की काय करावं, कारण विजय पुढच्या सुंदर फटका बघायला भेटलेला आहे. अठरापर्यंत आतापर्यंत मला नक्कीच विजयच्या बॅट्समधून अठरा धावा या वैयक्तिक आहे. शिवशंकरच्या आवळखेड बजरंग इलेव्हन भावली. पुढचा चेंडू लेग साईडला चेंडू नक्कीच फटकेबाजी करायला भेटले मला पहिल्या षटकामध्ये. नक्कीच विजय हा षटका सहा धावा प्राप्त करतोय का काय दोन्ही संघाच्या.
त्यांना बोलू का इकडे?
दोन्ही संघाचे खेळाडूंनी बारावी खेळाडू बारा बाराही खेळाडूंनी नक्कीच आपल्या समालोचन कक्षाकडे यायचे. दोन्ही संघ लवकरात लवकर, जास्त टाइम नाहीये. पुन्हा येऊया मैदानाकडे. पुन्हा यॉर्कर मारण्याचा प्रयत्न, चांगला यॉर्कर डिलिव्हरी, पण त्याची समजूत दाखवून एकच धाव. थ्रो खराब फेकी केला गेला, नक्की त्याचा फायदा हा समोरच्या टीमला झाला. दोन धावा. धावसंख्या भरारीने वाढते. धावसंख्या झाली ती आतापर्यंत सव्वीस धावा फलकावर लागल्या गेल्या आहेत. विजयच्याच बॅटमधून सव्वीस धावा आहेत. अजून अंकुश नॉन स्ट्राईकला आहे. षटक संपलंय. पहिल्या षटकच्या समाप्तीनंतर धावसंख्या जी लागली फलकावरती ती सव्वीस धावा फलकावर लागल्या गेल्या आहेत. दुसरे षटक कोण फत हाताळतोय आता? बाळू. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरे षटक हाताळतोय बाळू. आत्ता मात्र अंकुशला साईड भेटलेली आहे. शॉर्ट पिच डिलिव्हरी तेवढ्या ताकदीने मारलेला शॉट नक्कीच मला असं वाटतं भिरकावून दिलेला आहे. धावसंख्या ही भरारीने वाढते. धावसंख्या झाली आहे ती आयडी सह बत्तीस धावा फलकावर लागल्या गेल्या आहेत.
किती किती पाहिजे आता? पस्तीस होते.
चार धावांची गरज विजयासाठी. अंकुश आणि पुन्हा भिरकावून दिलेला आहे ताकदी भरा शॉट. नक्कीच मला वाटतं तसं मी म्हटलं होतं, कारण अंकुशच्या बॅटमधून निघालेला हा षटकार आणि हारलेल्या संघाचे कौतुक, जिंकलेल्या संघाचे अभिनंदन. पुलाजवाडी हा संघ विजयी झालेला आहे. बावली शिवशंकर सावळखेड दोन्ही संघ.